श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, 2025मध्ये 10 जूनला वटपौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ग्रामीण भागामध्ये घेतले जाणारे पारंपरिक खास उखाण्यांचा संग्रह आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते एकदम पारंपरिक जुन्या पद्धतीचे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यातील एक तरी उखाणा नक्कीच घ्या. यातील एक तरी उखाणा तुम्ही जर नक्की घेतला तर तुमचं कौतुक केल्याशिवाय कोणीही राहू शकणार नाही असे हे उखाणे आहेत. तर हे उखाणे आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. चॅनेलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. करवंदाची साल चंदनाचे खोड, करवंदाची साल चंदनाचे खोड, टिंबटिंबरावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, आता टिंबटिंबराव झाले, आता टिंबटिंबराव झाले माझे जीवनसाथी. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, टिंबटिंबरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. सुरक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, सुरक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, टिंबटिंबरावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, टिंबटिंबरावांच्या सहवासाचे भाग्य मला लाभले.